नमस्कार, ARK@Foodies to use own time यात आपले स्वागत आहे. तर आज आपण मस्त असा छानसा व्हेज मराठा बनवणार आहेत. तर चला करूया सुरुवात झटपट रेसिपीला. त्यासाठी इथे मी कांदे, शिमला मिरची आणि पत्ताकोबी घेतलेली आहे आणि एक टोमॅटो घेतला आहे. टोमॅटो आपल्याला ग्रेव्हीला यूज करायचं आहे, पण हे पत्ताकोबी, कांदे आणि शिमला मिरची आपल्याला बारीक अशी कट करून घ्यायची आहे आणि नंतर आपण बघूया. ही पत्ताकोबी आणि शिमला मिरची ही मी बारीक करून कट करून बाजूला ठेवलेली आहे. आता आपल्याला अद्रक लसूणची पेस्ट बनवायची आहे. हो, पण यात मी अद्रक टाकलेलं नाही आहे. यात मी टाकलेलं आहे लसूण आणि जिरं, कढीपत्ता, तर आणि त्यातच त्यासोबत टाकलेलं आहे कोथिंबीरचे देठ. याने काय होतं, आपल्या मसाल्याची म्हणजे पेस्टची चव वाढतात. तर चला बघूया. हो, पण इथे आपल्याला एक गोष्ट लक्षात ठेवायची, यामध्ये पाणी न घालता आपल्याला ही पेस्ट बनवायची आहे. म्हणजे आपली ही पेस्ट कशी होणार, जाडसर होणार. तर ती आता पेस्ट आपण करून ठेवलेली आहे. तर चला बघूया. तर आपल्याला एका भांड्यामध्ये वेजेस घ्यायचे जे आपण कट करून ठेवलेले आहेत. पत्ताकोबी आणि शिमला मिरची, कांदा आणि बारीक चिरलेली हिरवी मिरची, याला व्यवस्थित कट करायचं. बारीक म्हणजे बारीकच करायचं. त्यात घालायची अद्रक लसूणची पेस्ट 2 चम्मच, थोडं मिरची पावडर, थोडी हळद आणि चवीनुसार मीठ घालायचं. आणि तसेच यामध्ये घालायचे 2 चम्मच कॉर्नफ्लॉवर, 2 चम्मच मैदा. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं, जेणेकरून यामध्ये पातळ होणार नाही. काय होतं, यामध्ये मीठ घातलं की पत्ताकोबीला पाणी सुटायला सुरुवात होते, त्यामुळे ते व्यवस्थित प्रॉपरली आपल्याला मिक्स करायचं. आणि पाहिजे असला तर थोडा आणखी मैदा किंवा कॉर्नफ्लॉवर यामध्ये आपण मिक्स करू शकतो. आणि याचे व्यवस्थित बॉल बनवून घ्यायचे. हो, मी तर विसरली, यात बेसनसुद्धा घालायचे आहेत. हो, 1 चम्मच बेसनसुद्धा घालायचे आहेत. तर चला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि याचे बनवायचे आपल्याला छान असे गोळे. मी इथे मोठे गोळे बनवले आहेत, तुम्ही छोटे छोटे गोळे पण बनवू शकता किंवा वेगळ्या आकाराचे सुद्धा बनवू शकता. आणि याच्यात कोथिंबीर टाकायची विसरायची नाही बरं का, त्यामुळे काय होतं, चव आणखी वाढतं. तर चला बघूया आणि करूया असे छानसे गोळे. तर चला या.
तर इथे झाले आपले छानसे असे गोळे तयार. तर आता याला ठेवायचे बाजूला आणि आता आपल्याला ग्रेव्हीची तयारी करायची. तर त्यासाठी काय घ्यायचे चला बघूया. मग आपल्याला घ्यायचं एका पॅनमध्ये थोडं तेल, थोडा कांदा आणि खोबरं आणि त्यासोबतच थोडी हरभऱ्याची डाळ. आणि ग्रेव्हीसाठी इथे आपल्याला चांगली थिक यावी म्हणून आपण इथे घातलेली आहे तीळ. तीळ नसल्यास तुम्ही शेंगदाणेसुद्धा घालू शकता. याला व्यवस्थित खरपूस होतपर्यंत भाजून घ्यायचं आहे आणि मिक्सरमध्ये छान असं बारीक करून घ्यायची आहे आणि याची छान अशी पेस्ट बनवायची आहे. तर हे पटपट करायचं आणि पटपट आपल्या ग्रेव्हीला सुरुवात करायची. चला बघूया. कांदा आणि खोबरं आपण भाजून घेतलेलं आहे. आता याची आपण पेस्ट बनवून ठेवणार आहे. तोपर्यंत आपण इथे तळायला घ्यायचं आहे. तर चला बघूया. इथे एका कढईमध्ये तेल घेतलेलं आहे, त्याला व्यवस्थित गरम होऊन दिलेलं आहे आणि इथे आपल्याला बॉल्स हे तळून घ्यायचे आहे. हे व्यवस्थित खरपूस होतपर्यंत आपल्याला तळून घ्यायचे आहे. हो, पण हे तळत असताना याला मीडियम फ्लेमवर ठेवायचं, जेणेकरून ते आतमधून पण व्यवस्थित होणार आणि ते आपले बॉल्स कच्चे राहणार नाही. काय होतं, भरपूर तर आपण हाय फ्लेमवर तळले की वरचं सगळं काळपट होतं आणि आतमधले तसेच कच्चे राहतात. त्याच्यामुळे आपल्याला ते व्यवस्थित तळून घ्यायचे आहेत. आपले सगळे बॉल्स तळून झालेले आहेत. आता आपल्याला ते ठेवायचे आहे बाजूला आणि ग्रेव्हीला सुरुवात करायची. चला बघूया. इथे आपल्याला त्याच कढईमध्ये मी तेल घेतलेलं आहे, हो तळलेल्याच कढईमध्ये, आणि त्यात आपल्याला तेल व्यवस्थित गरम झालं की त्यामध्ये 2 तेजपान घालून घ्यायचे आहे आणि आपण जो खोबरं आणि कांद्याची पेस्ट बनवली आहे ते व्यवस्थित त्यामध्ये घालून घ्यायची आहे आणि त्याला व्यवस्थित मिक्स करायचं आहे, ते पण तेल सुटेपर्यंत व्यवस्थित करायचं आहे. याच्यामध्ये आपल्याला फ्लेम मीडियम ठेवायचा आहे, हाय करायचं नाही, जेणेकरून याची टेस्ट चेंज पण होणार नाही आणि याचा कच्चापणा आहे तो निघून जाणार. आणि हो, यामध्ये आपण टोमॅटोची जी प्युरी बनवलेली आहे ती पण यात घालायची आहे आणि व्यवस्थित तेल सुटेपर्यंत आपल्याला याला फ्राय करून घ्यायचं. चला बघूया. त्याला पण आपल्याला तेच तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. नंतर काय करायचं आहे विचार करा. तोपर्यंत माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा. तर चला समोरची स्टेप. यामध्ये व्यवस्थित तेल सुटेत आलं की त्यामध्ये हो, एक तर राहिलंच, आपल्या भाज्या फ्राय करून घ्यायच्या राहिल्यात. हो, मी इथे थोडा कांदा आणि जाडसर अशी शिमला मिरची कट करून घेतली आहे आणि बारीक चिरलेलं लसूण याला हाय फ्लेमवर व्यवस्थित फ्राय केलेलं आहे. आपल्याला एकदम म्हणजे जाळायचं नाही आहे किंवा शिजवायचं पण नाही, त्याला हलकं फ्राय करून घ्यायचं आहे आणि याला आपल्याला बाजूला ठेवायचं आहे. तोपर्यंत आपला मसाला हा व्यवस्थित होत आहे. तर चला बघूया, हे जे आपण बनवलेलं आहे यामुळे आपल्या ग्रेव्हीची टेस्ट वाढणार आहे. जर तुमच्याकडे बीन्स असेल तर आपण यामध्ये हाय फ्लेमवर फ्राय करून घेऊ शकता, यामुळे सुद्धा भाजीची दुपटीने वाढणार आहे. आणि काय हे सगळं कशासाठी करत असतो आपण? भाजी कशी चांगली होणार आणि कशी चांगली दिसणार, तर दिसण्यासाठी आणि चवीसाठी काही ना काही तर जुगाड करावाच लागतो. तर चला करूया, समोर बघूया काय केलं ते. यामध्ये तुम्ही ग्रेव्हीला विसरू नका. आता या ग्रेव्हीला व्यवस्थित तेल सुटत आलेले आहेत, तर यामध्ये घालायचं आहे 1 चम्मच लसूण पेस्ट. बरोबर बोललात, लसूण पेस्ट. यामध्ये आपण अद्रक टाकलेलं नाही, त्याच्यामुळे आपण याला अद्रक लसूणची पेस्ट म्हणू शकत नाही. तर यात घालणार आहे आपण लसूण कढीपत्त्याची पेस्ट. तर याला व्यवस्थित परतून घ्यायचं आहे, जेणेकरून लसूणचा स्मेल आहे तो कमी होईल आणि व्यवस्थित ते शिजल्या जाईल. त्यानंतर यामध्ये घालायचे आहे 1 चम्मच मिरची पावडर. नंतर त्यानंतर त्यामध्ये घालणार आपण चवीनुसार मीठ. मिठाशिवाय तर चव नाही, त्यामुळे मीठ घालणं अत्यावश्यक आहे. आणि त्यानंतर 1 चम्मच धना पावडर आणि हळद. आता याला व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे आणि याला पण थोडं तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर चला बघूया समोर. घेतलेलं आहे व्यवस्थित परतून. आता यामध्ये आपण घालणार आहोत थोडं पाणी. आणि हो, हे पाणी कुठलं घालायचं आहे, जे टोमॅटोची प्युरी केली होती आपण, म्हणजे मिक्सरमध्ये बारीक करून घेतलं होतं, त्याच मिक्सरच्या भांड्यामधलं पाणी यामध्ये आपण घालणार आहोत. हो, पण त्या अगोदर आपल्याला घालायचं आहे फ्राय केलेली शिमला मिरची आणि कांदा. याला व्यवस्थित यामध्ये घालून घ्यायचं आहे आणि थोडं पाणी घालून याला परत तेल सुटेपर्यंत परतून घ्यायचं आहे. तर तुम्ही बघू शकता याला छान असं तेल सुटलेलं आहे. आणि आत्ता यामध्ये घालायचं आपल्याला काय घालायचं आहे सांगा बरं. बरोबर, यामध्ये घालायचं आहे आपल्याला पाणी. हो, पण पाणी कुठलं, गरम पाणी घालायचं आहे आणि छान असं उकळी येऊ द्यायची आहे. तर चला बघूया आपल्या ग्रेव्हीला.
किती छान कलर आणि चव तर ते खाल्ल्याच्या नंतर कळणार ना, पण कलर तर आपल्याला कळू शकतो. तर यामध्ये पाणी घातल्याच्या नंतर बघा किती छान कलर आलेला आहे. आणि याला उकळी आल्याच्या नंतर, हो पण पाणी तुम्हाला ज्या प्रमाणात पातळ पाहिजे त्या प्रमाणातच घाला. आणि याला उकळी आल्याच्या नंतर
डिशमध्ये वाढून घ्या.
आणि हो, याला आपल्याला सजवण्यासाठी काय करायचं आहे, तर यामध्ये मी घातलेली आहे कांद्याची पात. आणि हो, यामध्ये आपण जे वडे तळलेले होते आपल्याला गरम गरम ग्रेव्हीमध्ये घालायचे नाही आहेत, ते आपल्याला जेव्हा जेवण करायच्या वेळेस आपण ग्रेव्ही सर्व करू तेव्हा त्यामध्ये घालायचे आहेत. तर असे छान असे गोळे ठेवून घ्यायचे आहेत, कांद्याची पात वरून घालायचे आहेत, कोथिंबीर पण तुम्ही यामध्ये घालू शकता आणि मस्त यामध्ये मलाई घालायची आहे. तुम्ही बघू शकता इतकं सुंदर झालेलं आहे आणि बघूनच मला छान अशी भूक लागलेली आहे. तर तुम्ही पण करून बघा ही रेसिपी आणि पटपट माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि कमेंट करा. फेसबुकवर असेल तर फॉलो करा. आणि हो, परत भेटू दुसऱ्या नवीन रेसिपीमध्ये. तर चला, धन्यवाद, टाटा, बाय बाय.